नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील आडकूर ते इब्राहिमपूर रस्त्यावर इब्राहिमपूर येथील ओढ्याजवळ असणाऱ्या महावितरणच्या डीपीतील फ्यूजला दिलेली आगळीवेगळी उपाययोजना पाहता चंदगड तालुक्यातूनच नव्हे तर देशाबाहेर देखील ही आयडिया बाहेर जाता कामा नये अशी चर्चा होताना दिसत आहे. आडकूर इब्राहिमपूर रस्त्यावरील ओढ्यावर शेती पंपासाठी उभा केलेल्या ह्या मोठ्या डीपीत जवळपास 7 ते 8 फ्युजांची जोडणी केली गेली आहे. महावितरणच्या दुर्लक्षपणामुळे सतत ह्या फ्यूजची पेटीदारी उघडीच असतात, त्यामुळे संभाव्य धोकाही निर्माण झाला आहे. ह्याच पेटीतील काही फ्युजा फुटल्या आहेत, त्यामुळे विद्युत पुरवठा बंद होत असतो. तर या फुटलेल्या फ्युजा नवीन न घालता चक्क त्या फ्यूजलाच एका मोठ्या बांबूने सपोर्ट देऊन विद्युत पुरवठा सुरळीत केलेले दिसत आहे. ज्या बांबूने सपोर्ट दिला आहे त्या बांबूचे दुसरे टोक रस्त्याच्या अगदी काठावर टेकून त्याला मोठ्या दगडाचा सपोर्ट दिला आहे. एकंदरीत ह्या फुटलेल्या फ्यूजलाच एक वेगळ्याच पद्धतीने सपोर्ट देऊन वीज पुरवठा सुरळीत केला आहे. पण ही आजच्या आधुनिक युगात अशा जगाहून वेगळ्या कल्पना महावितरणच्या कर्मचाऱ्यांना सुचल्या की आणखीन कोणाला याचा शोध मात्र अजून लागला नाही. पण ही आयडिया मात्र चंदगड तालुका नव्हे तर देशाबाहेर देखील जाता कामा नये याची चर्चा मात्र सर्वत्र होताना दिसत आहे.